हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 24 date and time function सिरीजमधील part 10वा Today हे Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या फंक्शनमध्ये आपण काय पाहायचं आहे, तर याचा उपयोग Today म्हणजे आजची जी डेट आहे ती शो करण्यासाठी केला जातो. म्हणजेच आपल्या कॉम्प्युटरमध्ये आज जी डेट असेल किंवा करंट डेट जी असेल आपली, ती काय होते आपल्याला याचा उपयोग करून शो करता येते. आता हे कसं करायचं तर प्रॅक्टिकली बघूया आपण, मी तुमच्या लक्षात येईल. बघा इथं काय करायचं आपल्याला आजची जी डेट आहे ती Today फंक्शनचा यूज करून डिस्प्ले करायची आहे. त्यासाठी काय करायचं, is equal to TODYDAY today select type करायचं, ब्रॅकेट स्टार्टेड ब्रॅकेट एंड आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा आले का इथं आजची जी डेट आहे ती. जर तुमच्या इथं डेट दिसत नसेल तर इथून काय करायचं, डेटचा जो फॉर्मॅट आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. सेम इथं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा, इथं असाइनमेंट दिलेलं आहे तुम्हाला सोडवायला, ती तुम्ही सोडवायची आहे. कशी सोडवणार, same is equal to TODAY today bracket started bracket end आणि एंटर बटन. बघा आलं का इथं. आता इथं काय होतंय, डेट अँड टाइम दोन्ही पण डिस्प्ले होतात. मग अशा वेळेस काय करायचं, इथे यायचं, इथून डेट काय करायची सिलेक्ट करून घ्यायची. तुम्हाला जर ही डेट नको असेल तर इथं यायचं, मोर नंबर फंक्शनवर यायचं. इथं बघा डेटमध्ये भरपूर असे ऑप्शन दिले असतात, तुम्हाला जो हवा तो तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. जसं की आता मी काय केला, हा सिलेक्ट केला, ओके केलं, बघा आला का. या टाईपमध्ये पण काय तिथं जो दिवस आहे किंवा डेट आहे आजची ती डिस्प्ले करू शकता. तुम्हाला ज्या फॉर्मॅटमध्ये करायचे आहे त्यात तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Today हे Function कसे यूज करायचे ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.